आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील एक टर्निंग पॉइंट ठरणार आहे, हे लिहून ठेवा. मित्रांनो, आजचा दिवस आहे पवित्र सोमवार आणि हा सोमवार साधासुधा नाहीये. ज्योतिषशास्त्र आणि धर्मशास्त्रानुसार आज असा एक अत्यंत दुर्मिळ आणि शक्तिशाली योग जुळून आला आहे, जो तुम्हाला परत वर्षभरात मिळणार नाही. महादेवाला प्रिय असलेला हा योग तुमच्या जीवनातील सर्व संकटे आणि शत्रूंना संपवण्यासाठी तयार आहे. तुम्ही अनेकदा ऐकले असेल की नरक चतुर्दशीला अभ्यंगस्नान केले जाते, पण आज या सोमवारच्या विशेष तिथीला जर तुम्ही हा एक छोटासा उपाय केला तर त्याचे फळ तुम्हाला नरक चतुर्दशीपेक्षाही अधिक मिळेल. आज मी तुम्हाला तुमच्या अंघोळीच्या पाण्यात टाकायची असलेली फक्त एक वस्तू आणि ती वापरण्याची अचूक पद्धत सांगणार आहे. हो, फक्त एक वस्तू. ही वस्तू पाण्यात मिसळताच ती पाण्याची शुद्धी करते आणि तुमच्या शरीराभोवती असलेले नकारात्मक ऊर्जेचे कवच भेदून टाकते. या एका उपायामुळे तुमच्या मार्गातील मोठा अडथळा, तुमचा शत्रू, तो तुमचा विरोधक असो किंवा तुमची प्रगती बघून जळणारी व्यक्ती असो, ती फक्त 2 दिवसांत तुमच्या समोर गुडघे टेकेल. तुमचा पराभव करू पाहणाऱ्या प्रत्येक शक्तीचा नाश होईल. हा योग आणि हा उपाय अजिबात गमावू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण वेळ आणि ती वस्तू कोणती आहे हे जाणून घेणे सर्वात महत्त्वाचे आहे. चला तर मग जाणून घेऊया ती एक रहस्यमय वस्तू कोणती आहे. मित्रांनो, ती वस्तू दुसरी तिसरी कोणती नाही, तर आहे बारीक खडा मीठ, समुद्री मीठ. होय, हेच सामान्य मीठ, पण याचे उपाय अतिशय शक्तिशाली आहे. मीठ हे नकारात्मक शक्तींना शोषून घेण्याचे काम करते. उपाय करण्याची अचूक पद्धत. 1. सर्वात महत्त्वाची वेळ. हा उपाय तुम्हाला आज सोमवारी सूर्योदयापूर्वी किंवा संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान करायचा आहे, जेव्हा शिवाचा वास पृथ्वीवर अधिक असतो. 2. प्रमाण. तुमच्या अंघोळीच्या पाण्यात फक्त एक चिमूटभर किंवा एक छोटा चमचा खडा मीठ टाका. 3. मंत्रोच्चार. मीठ पाण्यात टाकताना मनातल्या मनात नमः शिवाय किंवा महाकाल शत्रू विनाशनम यापैकी कोणताही एक मंत्र 11 वेळा म्हणा. मंत्रावर तुमचा विश्वास आणि श्रद्धा महत्त्वाची आहे. 4. स्नान. आता या पाण्याने शांतपणे स्नान करा. अंघोळ करताना कल्पना करा की तुमच्या शरीरावरील सर्व नकारात्मकता, रोग आणि तुमच्या शत्रूंची ऊर्जा या पाण्यासोबत वाहून जात आहे. या पाण्याने अंघोळ केल्यावर तुमच्यात एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा संचारलेली तुम्हाला जाणवेल. तुमचे मन शांत होईल आणि मग तुम्ही बघाल शत्रूंचे काय होईल. ज्या व्यक्ती तुमच्यावर वारंवार टीका करतात, तुमच्या कामात अडथळे आणतात त्या अचानक शांत होतील. त्यांचे तुमच्या विरोधात काम करणे आपोआप बंद होईल. परिणाम, हा उपाय केल्यापासून फक्त 2 दिवसांत तुमच्या कामातली प्रगती तुम्हाला दिसेल आणि तुमचे विरोधक तुमच्यासमोर नतमस्तक होतील. त्यांना जाणवेल की तुम्ही त्यांच्यापेक्षा अधिक शक्तिशाली आणि सुरक्षित आहात. या पाण्याने अंघोळ केल्यावर तुमच्यात एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा संचारलेली तुम्हाला जाणवेल. तुमचे मन शांत होईल आणि मग तुम्ही बघाल शत्रूंचे काय होईल. ज्या व्यक्ती तुमच्यावर वारंवार टीका करतात, तुमच्या कामात अडथळे आणतात, त्या अचानक शांत होतील. त्यांचे तुमच्या विरोधात काम करणे आपोआप बंद होईल. परिणाम, हा उपाय केल्यापासून फक्त 2 दिवसांत तुमच्या कामातली प्रगती तुम्हाला दिसेल आणि तुमचे विरोधक तुमच्यासमोर नतमस्तक होतील. त्यांना जाणवेल की तुम्ही त्यांच्यापेक्षा अधिक शक्तिशाली आणि सुरक्षित आहात. अंघोळ करताना कल्पना करा की तुमच्या शरीरावरील सर्व नकारात्मकता, रोग आणि तुमच्या शत्रूंची ऊर्जा या पाण्यासोबत वाहून जात आहे. त्या पाण्याने अंघोळ केल्यावर तुमच्यात एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा संचारलेली तुम्हाला जाणवेल. तुमचे मन शांत होईल आणि मग तुम्ही बघाल शत्रूंचे काय होईल. ज्या व्यक्ती तुमच्यावर वारंवार टीका करतात, तुमच्या कामात अडथळे आणतात, त्या अचानक शांत होतील. त्यांचे तुमच्या विरोधात काम करणे आपोआप बंद होईल. परिणाम, हा उपाय केल्यापासून फक्त 2 दिवसांत तुमच्या कामातली प्रगती तुम्हाला दिसेल आणि तुमचे विरोधक तुमच्यासमोर नतमस्तक होतील. त्यांना जाणवेल की तुम्ही त्यांच्यापेक्षा अधिक शक्तिशाली आणि सुरक्षित आहात. श्री स्वामी समर्थ.